नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार आठशेच्या भावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार आठशेच्या भावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर चार हजार आठशेच्या भावासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार आठशेच्या भावासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्या कसा आहे आणि सोयाबीनच्या अवकेचा प्रभाव काय आहे आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम आपल्याला कसा दिसणार आहे आणि या सर्वांमध्ये अखेर चार हजार आठशेच्या भावासाठी आणखीन आम्हाला किती वाट पाहावी लागणार आहे?
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला विचार करायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक ही दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी प्रचंड दबावात दिसत आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन ही थोडी दबावाची आहे, परंतु देशामध्ये येत्या काही आठवड्यामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. घटणाऱ्या या सोयाबीन विक्रीचा आधार सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला तेजी येताना दिसणार आहे. पण आपला प्रश्न काय की अखेर चार हजार आठशेच्या भावासाठी आम्हाला किती वाट पाहावी लागणार? तर लक्षात घ्या, मार्च महिन्यात अपवादात्मक परिस्थिती सोडली तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार जाणार नाही आणि एप्रिलमध्ये सुद्धा शक्यता कमी आहे. म्हणजे दोन महिन्यात एखाद दुसऱ्या वेळी जर स्थिती सोडली तर सोयाबीनचा बाजारभाव येत्या साठ दिवसात चार हजार आठशे पार जाण्याची या ठिकाणी शक्यता दिसत नाही. कारण देशामध्ये निवडणूक आहेत, त्यामुळे खाद्यतेलाचा रेकॉर्ड साठा आहे, मोहरीची आवक वाढायला सुरू झाली आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव यामुळे शे दोनशेची तेजी अपेक्षित आहे. पण सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड तेजी दाखवून चार हजार आठशेच्या वर जाईल याची शक्यता येत्या दोन महिन्यात तरी नाही. यासाठी कमीत कमी आपल्याला मे महिन्याची वाट बघावी लागेल असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार जर मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला येत्या पंधरा ते वीस दिवसात शंभर ते दोनशेची तेजी टप्प्याटप्प्यानं दिसणार आहे. या तेजीमध्ये आपल्या आर्थिक गरजेनुसार जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी इथं मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.